तुमची संस्कृती आणि विकृती काय आहे राज्यकर्ता म्हणून राजकारणात ठाण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये ठाण्यासारख्या अत्यंत सुसंस्कृत शहरामध्ये ज्या ठाण्याच्या तलावपाळीवर असेल अनेक साहित्यिक सांस्कृतिक उपक्रमांनी महाराष्ट्राला मोहात पाडलं अनेक साहित्यिक कवी लेखक गीते निर्माण झाले सामाजिक कार्यकर्ते निर्माण झाले ज्या ठाण्यानं शिवसेनेला पहिली सत्ता महाराष्ट्रात मिळवून दिली असे सुसंस्कृत शहर ठाणे तर या ठाण्यामध्ये शिवसेनेने अनेक नेते निर्माण केले सतीश प्रधान असतील मोदा जोशी असतील बरं का धर्मवीर आनंद ज्यांना तुम्ही आपले गुरु मानताय आणि त्यांची जी वास्तू होती त्या वास्तूतून ते न्याय द्यायचे दरबार भरवायचे लोकांना भेटायचे इथे त्यांचं वास्तव्य होते त्या वास्तूमध्ये या मेंधे सेनेचे लोकांनी म्हणजे गुंडांनी टार्गेट पोरांनी लेडीज बारमध्ये नाचतात आणि पैसे उधळतात लेडीज बारमध्ये त्या पद्धतीचा जो उपक्रम साजरा केला आपण पाहते चित्र अत्यंत विचलित करणारं चित्र आहे अत्यंत विचलित करणारं आणि मी कालही म्हणालो परवाही म्हणालो आनंदिगे जिथे बसत होते त्या भिंतीवरती एक हंटर लावलेला असायचा त्या हंटरचा अर्थ असा होता चुकाल तर पाठीवर हंटर पडेल असा मी म्हणायचो आणि अनेकांना तो हंटर पडलेला आहे तो चाबूक जर आज आनंद साहेब असते तर हे जे लेडीज बारवाले जे होते आतमध्ये घुसलेले मिंदेसेनेचे सेनेचे लोक त्यांना आणि त्यांच्या बॉसला हो चापकानं फोडून काढलं असता टेंबी नाक्यावर कुठली संस्कृती ठाण्यामध्ये आण एकतर तुम्ही त्या आनंद आश्रमाचा बेकायदेशीरपणे ताबा घेतलेला आहे यांचे जे मूळ मालक होते त्यांना धाक दहशत या माध्यमातून तो जो पार्शांत ट्रस्ट होता त्यांचा ताबा तुम्ही घेतलात मुळात ती शिवसेनेची प्रॉपर्टी आहे आनंदिके साहेबांची प्रॉपर्टी असेल वैचारिक आनंदिके म्हणजे तुमचे खाजगी नाही आहेत कोणी हां तर अशा पद्धतीनं ठाण्यातल्या लोकांची मान खाली जाईल शर्मेनं असं कृत्य तुम्ही केलं आहे तुमच्या लोकांनी केलं ही तुमची संस्कृती आहे ती खाली आली आहे सेल, सेल, ही ज्या मिंदे सेनेचे जे वरचे आहेत सरदार शिलेदार ही त्यांची संस्कृती आहे ती खाली आलेली आहे ती खालपर्यंत झिरपली त्याच्यामुळे आता काय कोण माफी मागत असेल पदावरून काढला असेल अमुक असेल हे पूर्णपणे नवटंकी आहे पंतप्रधान होत असाल तर आम्ही पाठिंबा देऊ अशी काहींची ऑफर होती मात्र पंतप्रधान बनणं माझं ध्येय नाही आणि कोणत्याही पदासाठी तडजोड करणार नाही असं नितीन गडकरींनी वक्तव्य केलं मला नितीन गडकरी हे एक भारतीय जनता पक्षातले सर्व मान्य असे नेते आहेत आणि पंतप्रधान पदासाठी तडजोड करा असं त्यांना कोणी सांगितलं असेल असं मला वाटत नाही मुळात या देशात ज्या पद्धतीची हुकूमशाही एकाधिकारशाही सुरू आहे ज्या पद्धतीचे एक प्रकारे आणीबाणी लावण्याचा प्रयत्न केला दहा वर्षापासून सुरू आहे विरुद्ध त्याच्याशी तडजोड करू नका त्या प्रवृत्तींशी तडजोड करू नका ही भूमिका त्यांच्याकडे जर कोणी मांडली असेल विरोधी पक्षातल्या प्रमुख नेत्यानं तर त्या चुकीचं असं मला वाटत नाही किंबहुना आज जे सरकारमध्ये बसून सध्याच्या या देशातल्या मूल्यांशी तडजोड करतायत लोकशाही असेल स्वातंत्र्य असेल न्यायपालिका असेल तो एक राष्ट्रीय अपराध आहे असं मी मानतो आणि नितीन गडकरी या सगळ्याच्या विरुद्ध सातत्यानं बोलत राहिले आवाज उठवत राहिले आपल्या भूमिका मांडत राहिले म्हणून जर त्यांना कोणी विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यानं ज्या नेत्याला ते, ते फार मानतात त्यांनी जर हा त्यांना काही सल्ला दिला असेल तर त्याच्यामध्ये फार पिडा होण्याचं कारण नाही कोणाला ना। जगजीवन राम यांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेस पक्षातून याच मूल्यांसाठी बंड केलं होतं आणि इंदिरा गांधींचा पराभव झाला होता जर देशात स्वातंत्र्य आणि लोकशाही टिकवायची असेल न्यायपालिकेचं स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर काही जणांना सत्तेतल्या त्याग करावा लागतो तो त्याग केला म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं तर महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त काँग्रेस आणि ठाकरेमध्ये अजिबात रस्टिकेत नाही असं कोणी म्हणलं ह्याला जागा जाणार जास्त त्याला तुम्ही या अफवांवरती विश्वास ठेवू नका नाशिकमध्ये भाषण सुरू असताना हनुमान चालिसाचा आवाज कमी करण्याची विनंती केली त्याच्यावरती अजित पवार साहेबांनी बोललं पाहिजे त्यांचे नेते जे आहेत बॉस हा आणि त्या हनुमान चालीसावाला बाई आहेत अमरावतीतल्या त्या नाशिकला पोचल्या पाहिजेत आणि भुजबळ फार्मवर त्यांनी हनुमान चालीसा वाचायला पाहिजे आहे का आत्ता तुमची हिंमत कारण भुजबळ तुमच्या पक्षाशी संबंधित आहे या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीरपणे अनेक गोष्टी चाललेल्या आज आम्ही उद्धव ठाकरे साहेब मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहोत आधी आम्ही शिर्डीला उतरू तिथे जुन्या पेन्शन संदर्भात जे आंदोलन धरणं सुरू आहेत राज्यभरातली तिथे आम्ही सहभागी होत त्यानंतर वैजापूरला शिवसंवाद मेळाव्यात माननीय उद्धव ठाकरे मार्गदर्शन करतील तिथून आम्ही पैठणला येऊ <coughs> पैठणला शिवसेनेच्या भव्य मेळाव्यात संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिनची घयाळ हे पक्षात प्रवेश करणार आहेत त्यांचा पक्ष प्रवेश होईल उद्धवसाहेबांचे दौऱ्या राज्यामध्ये पुन्हा सुरू झालेल्या आहेत थोडा पाऊस थांबल्यामुळे आणि यापुढे सुरू राहते महाराष्ट्रात शिवसेनेचं वातावरण पाहता अनेक ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे काल मी नाशिकला होतो नाशिकला माझ्या असं लक्षात आलं की आमचे सुधाकर बडगुजरचे प्रमुख आहेत त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना पुन्हा एकदा एका खोट्या प्रकरणात गुंतवण्यासाठी कारण ते निवडणूक लढत आहेत तीन वर्षापूर्वीचे केस उकरून कोणावर तरी म्हणतात गोळीबार झाला होता आणि तीन वर्षापूर्वीचे केस उकरून काही आरोपींना पकडून त्यांना बेदम मारहाण करून त्यांच्या तोंडून बडगुजर कुटुंबियांचं तो नाव घेण्यासाठी नाशिकचे पोलीस दबाव आणतायत आणि त्यांच्याकडून नाव वजवून घेतल्यावरती बडगुजर कुटुंबियांना त्रास द्यायचा हे माझ्या लक्षात आलेलं आहे काल रात्री मी पोलीस आयुक्तांशी बोललो या विषयावर आणि महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी शिवसैनिकांना अशा प्रकारे अडचणीत आणण्याचं खोट्या प्रकरणामध्ये मला असं वाटतं कार्यक्रम सुरू असेल तर आम्हाला त्याबाबत गंभीर दखल घ्यावी लागेल तर विविध मुद्द्यांवरनं संजय राऊत यांनी भाष्य केलेलं आहे सुसंस्कृत ठाण्यामध्ये मिंधे सेनेनं नोटा उधळल्या असं संजय राऊत यांनी म्हणत टीका केलेली आहे